काम लय पडले आता, घरी शिफ्ट करावं लागते. काय करू? फोन करतो मग भावाले. हॅलो.
हॅलो.
हां भाऊ, मी काय म्हणतो, तू ये ना आपल्या घरी मस्त.
बोल ना. हां. कायले?
एक दोन दिवस कर आराम तसाच.
आराम करायले?
हां.
दोन चार दिवस राहू काय?
हा, दोन चार दिवस आहे. सुट्ट्या लागल्या ना तुले? पेपर झाले ना?
हा, सुट्ट्याच आहे आता, सुट्ट्याच आहे.
पेपर झाले ना तुझे?
हा.
हां हां. हो, तुम्ही लवकर चाबी पाठवून द्या, आपण घर शिफ्ट करून घेऊ. मी बोलावलं तिकडे.
आलो आता घरी. बस बस.
कुठं येत नाही का लवकर लवकर, काय माहिती. ये बघ, आला का तू? ये ये, बस बस बस.
हा हा, आलो आलो आलो.
लय वेळ केला रे भाऊ ते आले.
अरे काय गर्दी होय का काय होय तिकडे त्या गाड्या बाबा तुमच्या पुण्यातल्या. बस काही कामाची गोष्ट नाही आहे. दोन घंटे झाले, दोन घंटे झाले निघालो मी.
बरं जाऊ दे, तू हातपाय गीतपाय धुई, चहा नाश्ता करतो मी त्यासाठी.
लय हा बाबा, लय भूक लागली मला.
हा, बरं बरं ठीक आहे. हां.
आता मस्त जेवतो.
अरे भाऊ, झाला का ते आराम?
हा झालं थोडं.
हे कपडे घालताय जियाजीचे.
काऊन?
आपल्याला ना घर हे करावं लागते पूर्ण, आता शिफ्ट करावं लागते.
काय साठी रे बा?
चल लवकर कर, बॅगा भर आता.
कुठं? असं असं आहे हे म्हणून बोलावले ना मला जेव्हा तीन चार दिवस काही हे ठेवत नाही मला, सामान वामान द्यायला लावते. लय हुशार आहे लेकाचे, पुरं घेऊन घेते वाटते मला. पहिले जेवून घेतो मी. अरे जेवायला तर देऊन दे पहिले.
अरे जेवल्यावर काम होते काय? पहिले बॅगा भरू लाग, चल पटकन. चल भाऊ, लवकर लवकर चल, साफसफाई करावं लागते पहिले, मग शिफ्ट कर.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना।
ये भाऊ ये, लय काम केलं त्या, जेवून घे आता. शिफ्ट, बस बस, जेवून घे.
काय बाबा ते बोललाय, भूक लागली आता मला.
हो जे बस.
हम्म? चिकन.
आता हे जेवून घे, तर जे उद्या आणते मग चिकन आहे ना तू दोन तीन दिवस.
हम्म.
अरे भाऊ, पटपट जेव, साफसफाईच झाली आहे, पूर्ण घर शिफ्ट झालं पाहिजे.
मैंने ये सोचा था, तब मैंने ये जाना था, तब मैंने ये सोचा था, तब मैंने ये जाना था, तुम इतने बदल जाओगे, तुम इतना मुझे चाहोगे।